जरा गडकरीनं पण बोलवा कारण गडकरी परवाच म्हणालेत की नवीन येणारी माणसं म्हणजे सावजी चिकन बरं वाटलं त्यांच्या तोंड असं सावजी चिकन बिकन ना ऐकताना नाही तर पुरणपोळी श्रीखंड द्या बरे आता ही लोक सावजी चिकन खायला लागलेत बाहेरची लोक सावजी चिकन म्हणजे हे जे काय कार्यालय होतं त्याच्यासाठी मी शुभेच्छा देतोय टीका नाही करत पण त्या कार्यालयामध्ये आता आणखीन एक भाजपच्या निष्ठावंत कार्याला उपऱ्यांच्या सतरंजा उचलण्याचं एक अधिकृत ठिकाण मिळालं हा आनंद भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्ता नक्की झाला असेल कुठे चालला अरे भाजप कार्यालय तो येतो ना सतरंजी उचलायचे उचाल सतरंजा उचाल सतरंज मी त्यांना सुद्धा सांगतोय की तुम्ही जे काय करता आहात त्याच्यामध्ये नुसतं भाजपेके भाजप अंधभक्ती डोळ्याला पट्टी बांधून जाऊ नका